विद्यार्थी मित्रांनो, मी Special Force Career Academy संचालक नवनाथ राठोड सर सदैव तुमच्या सोबत आहेत. मागील वर्षी मागच्या भरतीला सतरा हजार पदं होते, तर त्या सतरा हजार पदामध्ये सतरा लाख फॉर्म आले होते. त्यामध्ये काही मुलांची नियुक्ती झाली, काही मुलांना अपयश मिळालं. तर मी एकच सांगू शकतो की ज्या मुलांना अपयश मिळालंय त्यांनी खचून जाऊ नये. येणाऱ्या भरतीमध्ये साडेसात हजार पदाची भरती आहे, त्यासाठी जोरानं तयारी करा. आणि जर ज्या मुलांना समजा एक एक मार्गाने दोन मार्गाने कटले असाल तर तुम्ही ज्या ठिकाणी तुमच्या चुका होत्या त्या ठिकाणी तुम्ही दुरुस्त करावा, ग्राउंडमध्ये असो लेखीमध्ये असो. तर येणाऱ्या या महाराष्ट्र शासनाने पुन्हा एकदा डिसेंबरमध्ये आपल्याला एक पुन्हा संधी दिलेली आहे. जास्त वेळ नाही, थोड्या दिवसामध्ये पुन्हा भरती आहे. तर मी तुम्हाला एकच सांगू शकतो की ज्या मुलांनी तयारी थोडी कमी झाली असेल त्यांनी अजून जोरात तयारी करावी. तुमच्या सोबत तुमच्या आईवडिलांचा आशीर्वाद आहे, सदैव तुमच्या गुरुजींचा आशीर्वाद आहे. त्यानंतर येणाऱ्या भरतीसाठी जर तयारी करायची असेल जोरामध्ये तर मी एकच सांगू शकतो, Special Force Career Career अकॅडमीमध्ये आपली नवीन बॅचेस चालू होत आहे, तर तुम्ही लवकरात लवकर व्हिजिट द्यावी. खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही एक वेळेस येऊन आवश्यक भेट द्या. जय हिंद, जय भारत.